श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजची खूप सुंदर अशी सेवा आहे आणि ती सेवा म्हणजे काय, तर दत्त महाराजांची सेवा आहे. दत्त महाराजांची कुठली सेवा आपण करू शकतो रोजच्या जीवनामध्ये आणि आपली इच्छा, अपेक्षा किंवा आपल्या ज्या अडचणी असतात त्या देखील दूर होत असतात. आपल्या मागे दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद लाभत असतो. त्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे आणि ती सेवा म्हणजे बघा दत्त बावन्नीची. मी मागे पण बोललेली होती, आपलं स्वामी चरित्र सारामृत जेव्हा केलं तेव्हा हे बघा छोटासा अगदी ग्रंथ आहे. तर दत्त बावन्नीची सेवा आपल्याला करायची आहे. आता दत्त बावन्नीची सेवा एक वेळा पठण करू शकतो. आता मी दर गुरुवारी म्हणत असते दत्त बावन्नी एक वेळा, पण आपल्याला काही प्रॉब्लेम असेल की बऱ्याचसे प्रश्न असतील ते सुटतच नाहीये, प्रश्न मार्गी लागत नाहीये, त्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त दत्त बावन्नीची सेवा करू शकतात. आता संकल्पयुक्त सेवा कसे करायचे, दोन प्रकार असतात, ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्यवस्थित ऐका आणि खूप सुंदर सेवा आहे, तुम्हाला सांगेल. म्हणजे मी इतकी आवडते मला दत्त महाराजांची सेवा ती, तर मी बोलू शकत नाही. तर आता तर मोबाईलवर जेव्हा पण लावते, रोज सकाळी घरात माझ्या दत्त बावन्नीच लागते आणि दत्त बावन्नी तोंडात यायला लागते आपोआपच, म्हणते मी रोज. त्यामुळे बसून तर म्हणते गुरुवारच्या दिवशी देवघरासमोर, पण रोजच्या रोज पण मी दत्तबावन्नी घरात म्हणजे मोबाईलला लावते आणि स्वतः आता म्हणजे बऱ्यापैकी पठण झालेली आहे, जे पाठांतर झालंय. तर खूप सुंदर सेवा आहे. तर तुम्हाला सांगेल दत्तबावन्नी ही सेवा कशी करायची. पहिल्या दिवशी आपण संकल्प करायचा. आता गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेच्या आधी 7 दिवस आधी बघा 15 तारीख येईल, 15 तारखेपासून तुम्ही सुरुवात करू शकता तुम्हाला करायची असेल तर. आणि सेवा कशी करायची ते मी तुम्हाला सांगेल, नियम काय असतात ते देखील सांगेल. तुम्ही ही सेवा दत्त बावन्नीची 52 गुरुवार देखील करू शकतात. ठीक आहे, 52 गुरुवार, फक्त गुरुवार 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 असे 52 गुरुवार देखील करू शकतात, किंवा 52 वेळा वाचून म्हणजे 7 दिवसाची सुद्धा सेवा करू शकतो. तर 15 तारखेपासून तर 21 तारखेपर्यंत हा 7 दिवसाचा कालावधी जो आहे त्या दिवसात देखील तुम्ही सेवा करू शकता. संकल्पयुक्त बोलते मी, आज फक्त संकल्पयुक्त सेवा बोलते दत्त बावन्नीची कशी करायची. तर 52 गुरुवार किंवा 7 दिवस एका मागे एक 7 दिवस अशी दोन प्रकारे सेवा करू शकतात. तर तेच बोले संकल्पयुक्त सेवा जी असते 7 दिवसाची राहील, 7 दिवसामध्ये मांसाहार वर्ज्य राहील. आणि तुम्ही जर फक्त गुरुवारी गुरुवारी करणार आहे तर गुरुवारी तर आपण मांसाहार घेत नाही, त्याबद्दल इश्यू नाही. पण गुरुवारी आपण पठण, आता गुरुवारचा आधी सांगते, पहिल्या गुरुवारी संकल्प करा आणि प्रत्येक गुरुवारी तुम्हाला 52 वेळा दत्त बावन्नी म्हणायची आहे, 52 वेळाच म्हणायची आहे, लक्षात घ्या. आपल्याला गुरुवारच्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर आपल्याला दत्त महाराजांना किंवा आपले स्वामी समर्थ महाराजांना म्हणजे बोलायचं आहे की मी अशी अशी सेवा करत आहे तुमची दत्त बावन्नीची, आणि कोणत्या कामासाठी काय करायचं ते सांगायचं आहे. तुम्हाला सांगेल, गुरुवारी आपण संकल्प केल्यानंतर दर गुरुवारी आपल्याला 52 वेळा दत्त बावन्नी पठण करायची आहे. एका बैठकीत आपल्याला दत्त बावन्नी म्हणायची आहे. 52 वेळा बोलते मी, 52 वेळा दत्त बावन्नी पठण करायचे आहे. असं दर गुरुवारी पठण करायचे. किती गुरुवार झाले ते मोजून ठेवायचे. मासिक धर्म सुतक आलं तर हे स्किप करायचे आणि सेवा कंटिन्यू करायची, या प्रकारे करू शकतात. त्याला मांसाहार वगैरे तुम्हाला वर्ज्य करता आला तर करा, चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे जोपर्यंत तुमची सेवा होते, नाही करता आला तर आपण गुरुवारी खातच नाही असेही, त्याबद्दल इश्यूच नाही. तर अशा प्रकारे करू शकतो. आता 7 दिवसाची सेवा कशी करायची? 15 ते 21 तारखेपर्यंत आपल्याला 7 दिवस दत्त बावन्नीची सेवा तुम्हाला करायची असेल तर आपल्याला पहिल्या दिवशी 52 वेळा म्हणजे 7ही दिवस 52 वेळा दत्त बावन्नी पठण करायची. खूप खूप प्रभावशाली अशी सेवा आहे. 15 तारखेपासून 21 तारखेपर्यंत रोज टाईम एक ठेवला तर अतिउत्तम. आसन आपलं एकच ठेवायचं, टाईम ठेवायचा. दत्त महाराजांचा मंत्र आहे आपला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये, तो घेतला तरी चालेल. नसेल तर श्री स्वामी समर्थ आपला जो षडाक्षरी मंत्र आहे महाराजांचा तो आपण घेतला तरी चालेल. एक माळ जप करायचा. स्वामी समर्थ महाराजांचं कुठलीही संकल्पयुक्त सेवा करत असताना पहिल्या दिवशी स्वामी स्तवन बोलायचं, म्हणायचंच आहे, लक्षात घ्या. स्वामी स्तवन म्हणायचं आणि नंतर आपण सुरुवात करायची. तर 52 वेळा दत्त बावन्नी आपल्याला पठण करायची आहे. तर असे 7 दिवस 21 तारखेपर्यंत ही सेवा रुजू करायची आहे आणि शेवटचा दिवस 7वा दिवस हा 21 तारखेला म्हणजे आपला गुरुपौर्णिमेच्या दिवशी येईल आणि महाराजांच्या चरणी अर्पण करायची. तुमची इच्छा पूर्ण झाली तर ठीक, नाही झाली तर महाराजांना आपण सांगायचं आहे की कुठल्या इच्छेसाठी तुम्ही सेवा केली आणि तुमच्या चरणी आम्ही सेवा अर्पण करतो असं आपण महाराजांना सांगायचं आहे. या प्रकारे तुम्ही करू शकता. ते 7 दिवस नॉनव्हेज वगैरे बंद ठेवा. नंतर तुम्हाला सांगेल म्हणजे ब्रह्मचर्या पाळली वगैरे नाही पाळली गेली तरीही चालेल, त्याचं काही एवढं इश्यू नाही. पण मांसाहार जो आहे तो वर्ज्य करा, परान्न भक्षण करू नका आणि म्हणजे टाळायचंच आहे, परान्न घेऊच नका. हे 21 दिवस आपल्या ज्या सेवा चालू आहेत, कुठलीही सेवा असू द्यात, 21 दिवसामध्ये परान्न भक्षण करू नका. आपल्याला अन्नाचे दोष लागत असतात, दुसरं काही एक नाही. आपण जर सेवा करत असतो एवढी तर हे 7 दिवस तुम्ही सेवा करू शकतात. आणि तुम्हाला सांगेल ह्या 7 दिवसामध्ये तुम्हाला अनुभव येईलच, दत्त महाराजांचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एवढी दत्त बावन्नी खूप खूप प्रभावशाली आहे. दत्त बावन्नी म्हणजे काय, तर आपले जे 53 म्हणजे गुरुचरित्रातले जे अध्याय आहेत ते अध्यायाचं रूपांतर श्लोकात केलेलं आहे. 53 श्लोक जे असतात ते याच्यात आहेत. तर हे श्लोक जे आहेत 53 श्लोक आपल्याला 52 वेळा वाचायचे आहेत.
म्हणजेच आपलं गुरुचरित्राचं जेवढं पुण्यफळ असतं तेवढं आपल्याला मिळत असतं आणि गुरुचरित्राचं पठण आपल्याकडनं होत नाही, म्हणून ही छोटीशी सेवा जी असते ही आपण दत्त महाराजांची करू शकतो. तर या प्रकारे आपण करू शकतो. आणि बाकी नियम, कांदा लसूण ह्या काही एक गोष्टी वर्ज्य करायच्या का ताई? तर नाही, कुठल्याही गोष्टी वर्ज्य करायचं काम नाही. किंवा खाली झोपायचं, मॅटवर झोपायचं, ह्या कुठल्याही गोष्टी पाळायचं नाही. फक्त तुमचा मासिक धर्म तारीख वगैरे असेल तर करू नका, अगोदर करून घ्या किंवा नंतर केलं तरीही चालेल, पण मासिक धर्माची तारीख वगैरे असेल तर करू नका. जर तुमचा खंड पडला तर नव्याने तुम्ही सेवा सुरू करा, जी 7 दिवसाची तुम्ही कंटिन्यू करणार असणार तर तुमचा खंड जर पडला तर मग नंतर परत करा. कारण संकल्पयुक्त सेवा, तुम्ही जर संकल्प केला आणि सेवा रुजू करणार असणार तर मग स्किप करा. सुतक जर आलं तर, आणि सुतक गेल्यानंतर पुढे 7 दिवस सेवा तुम्ही ही करू शकतात. या पद्धतीने दत्त बावन्नीची जी संकल्पयुक्त सेवा आहे ही आपण करायची आहे आणि महाराजांच्या चरणी अर्पण करायची. तसंच गुरुवार देखील आपल्याला मोजून 52 गुरुवार ही सेवा करायची आहे आणि महाराजांच्या चरणी अर्पण करायची. सांगता वगैरे काही करायचं काम नाही, महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि फक्त प्रार्थना करायची आणि त्यांच्या चरणी अर्पण करायची सेवा. ही छोटीशी अशी सेवा आहे पण खूप खूप प्रभावशाली अशी सेवा आहे. नक्कीच तुम्हाला अनुभव येईल, आल्याशिवाय राहणारच नाही. दत्त महाराजांची कुठलीही सेवा करा तुम्ही, छोटी जरी सेवा केली ना तरी अनुभव येतो, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ते दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते, महाराजांच्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.